इकडं रोटीसाठी लागणारे गोळे मारून ठेवले थोडेफार. इकडे तंदूर भट्टी पण पेटवलेली आहे. परवा तंदूर भट्टीमध्ये भरपूर प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे आता कोळसा कमी करणार नाही आहे, थोडासा जास्तच ठेवायचा. बिझनेस हो नाही हो, पर्याय नसतो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता मी ह्या हॉटेलमध्ये, काल पाणी वगैरे नसल्या कारणानं हॉटेल बंद झालं होतं, पण आज आहे पाणी. पण काल बिझनेस झाला असता बऱ्यापैकी. काल आपलं दुर्दैव म्हणावं लागेल, कारण आज आहे दत्त जयंती. दत्त जयंतीला ह्या भागामध्ये आता पिंपळगाव आलं, केनवडे फाटा झालं, <clears throat> थोरलं झालं, सुरुपली कुरुपली या ठिकाणी दत्त जयंती दिवशी प्रसाद असतात, महाप्रसाद असतात मोठ्याने. बरीच हॉटेलं वरची बंद आहेत आज. मी चालू ठेवलं आहे कारण आपलं काल पण हॉटेल बंद होतं. रोज हॉटेल बंद राहिलं की बिझनेसवरती बराचसा परिणाम होतो. काल पाणी नसल्याकारणानं वीज प्रवाह खंडित असल्यामुळं काल हॉटेल नाईलाजानं बंद ठेवलं आहे. काल चालू असतं म्हणजे आज सुट्टी घ्यायला हरकत नव्हती, पण पर्याय नाही आपल्याकडे, आता आज चालूच ठेवावं लागेल. आज ग्राहक होतील का नाही माहिती नाही मला. शक्यता आहे की पूर्ण स्लॅक जाईल, शक्यता आहे थोडाफार ग्राहक होतील. जे होतील ते तुम्हाला अपडेट मिळतीलच. जेवण खूपच लिमिटेड क्वांटिटीमध्ये मारणार आहे आज, जेवण खूपच कमी करणार आहे. नाही गेलं तर नुकसान जास्त नको, त्याच्यामुळे थोडंसं हातावरूनच. तर मित्रांनो, आपण इकडे चिकन शिजत ठेवलं आहे. चिकन आत्ताच आलेलं आहे. मसाला करून झाला आहे, आता रस्सा मारायचा आहे. शाकाहारी जेवण आपलं तयार झालेलं आहे. इकडे तंदूर भट्टी पण पेटवलेली आहे. परवा तंदूर भट्टीमध्ये भरपूर प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे आता कोळसा कमी करणार नाही आहे, थोडासा जास्तच ठेवायचा. बिझनेस हो नाही हो, पर्याय नसतो. बाहेरची क्लिनिंग वगैरे झालेली आहे, फ्लोअरचे टेबल वगैरे नाही झालेत. आता हा जो टेबल तुम्हाला अस्ताव्यस्त दिसतोय, इथे ग्राहक होते, पहिली ऑर्डर आली होती आपल्याला चहाची. रेग्युलर आपले गावातलेच मेंबर आहेत, येतात चहा घेण्यासाठी. बाकी अजून टेबल वगैरे क्लीन व्हायचे आहेत, सेटअप लावायचा आहे. आपला मेंबर आल्यानंतर ते सगळं होईलच, तोपर्यंत आपण जेवणाच्या तयारीला लागूया. बाकी बाहेरचं वातावरण ठीक आहे. आज दत्त जयंती असल्याकारणानं शक्यता आहे ग्राहक खूप कमी होतील अशी. आम्ही पाणी बंद करायला चालू होतो, जे आपलं पाणी आलं आहे ते जाईल तिकडे. हा बोका पाठीमागे येतोय. आता इकडे मला पाणी बंद करायला शेतात यावं लागतं. मोटर बंद करायची नाही मला, मोटरीची लाईट गेलेली आहे. पण आपल्या नळ्यामध्ये जे पाणी असतं वर चढलेलं आहे ते परत रिटर्न येतं आणि ते आपल्या छावीला पाणी येतं. हा एक ॲडव्हान्टेज आहे याचा.
त्याचं पाणी आपलं भरलेलं आहे पूर्ण. आता मी चालू केलं होतं ते भांडी वगैरे साठी आता लागणार होतं पाणी. टाकीतलं संपवण्यापेक्षा हे पाणी चालू आहे तर हे यूज करावं म्हणून घेतलं होतं. ए बक्या, अरे लोकांची शेती उकरू नको रे. चल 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 ये. चला. या बोर्डवरती काहीतरी उजेडाचं करायला पाहिजे. अंधारा ज्यावेळी अंधार पडतो त्यावेळी हा बोर्ड दिसत नाही. इकडे हा पोल आहे, या पोलवरती एक LED लावायची, फोकस लाईट याच्यावरती मारायची. बाकी कलर वगैरे आपण चेंज करणार, पण आत्ता नाही, त्याला थोडा वेळ आहे. मित्रांनो 6 वाजून 10 मिनटं झालेली आहेत. अंधार आतमध्ये दिसतोय तुम्हाला. मी लाईट्स ऑन केलेल्या नाही आहेत कारण आत किचनमध्ये कामं चालू आहेत. बाहेर अजून आपला स्टाफ कोणी आलेला नाही आहे. स्टाफ नाही आला आहे त्याच्यावरून आठवलं, त्यांना फोन केला पाहिजे. अजून इतका उशीर काय झाला, त्यांची 6ची ड्युटी आहे, 6 वाजता यायला पाहिजे होतं. तर मित्रांनो आत्ता 7 वाजून 37 मिनटं झाली आहेत. आपलं जेवण झालेलं आहे तयार. इकडे पांढरा रस्सा आणि रस्सा आणि इकडे तांबडा रस्सा आहे. जेवण आज कमी ठेवलं आहे. इकडे शाकाहारी पांढरा रस्सा आहे, ही डाळ आहे आणि भाजी अजून तयार होते. ही आपली भाजी आहे, बटाटा. आज जेवण खूपच लिमिटेड ठेवलं आहे कारण बऱ्याच जागी दत्त जयंतीनिमित्त प्रसाद आहेत. आता संध्याकाळचेच प्रसाद आहेत ते, त्यामुळे ग्राहक खूपच कमी होणार, त्याच्यामुळे जेवण थोडं कमी ठेवलं आहे. तसे रात्री आपल्याकडं शाकाहारी ताटं खूपच कमी जातात. शाकाहारी जेवण एवढं म्हणावं तसं जात नाही, त्याच्यामुळे शाकाहारी जेवणाला थोडासा हात आवरलेला असतो. डिशमध्ये आपण काही देऊ शकतो, ग्रेव्ही असते त्याच्यामुळे डिश ज्यावेळी ऑन the spot येते त्यावेळी आपण देऊ शकतो. फक्त साधी भाजी आणि डाळ जी तयार करतो आपण ती थोडी लिमिटेड करतो. लागली तर आपण त्याच्यासाठी बॅकअप ठेवतो. वाढलं ग्राहक तर आपण लगेच बनवून देऊ शकतो, त्याबद्दल काय अडचण नाही. इकडं रोटीसाठी लागणारे गोळे मारून ठेवले थोडेफार. रोटी एक 15-20 मिनटामध्ये पूर्णपणे येईल. बाहेरचं सेटअप झालेलं आहे. त्या फॅमिलीमध्ये लाईट का लावली नाही अजून? तर स्विच बोर्ड त्या बाजूला आहे स्विच बोर्ड. फॅमिलीमध्ये लाईट ऑन होते ती ऑन करतो. बाकी सेटअप वगैरे पूर्ण झालेला आहे आपला. 7 वाजून 5 मिनटं झालेत. मित्रांनो लाईट वगैरे ऑन केलेल्या आहेत. इन्क्वायरी दोन आली होत्या. दत्त जयंती ग्राहक होईल नाही होईल म्हणत होतो, पण दोन इन्क्वायरी आल्या होत्या. बघू येतात काय. कन्फर्म असेल बुकिंग तर फोन करतो बोललेत.
बाकी त्यांची मर्जी. पोलीस गाडी आहे का काय? ॲम्ब्युलन्स. अच्छा.
मित्रांनो, 7:15 वाजलेत. पहिली ऑर्डर आलेली आहे आपल्याकडे. 5 थाळ्या आहेत अंडाकरीच्या. अंडे आपल्याकडे सफिशियंट नाही आहेत, त्यामुळे बॉईल करायला ठेवलेत, कारण अंडी जास्त जातात या थाळ्यांना. ही त्यांची अंडाकरी बनवायला चालू आहे. हे आपले ग्राहक आहेत, ते सिंगल आले होते परवा. ते आज जेवण आवडलं म्हणून आपला ग्रुप घेऊन आलेत. अंडाकरी झाले तयार, त्यांची ताटं पिकअप होतील. ही आपली नेक्स्ट ऑर्डर आहे, चिकन 4 फ्रायमध्ये आहेत. मित्रांनो, रात्रीचे 10:45 वाजलेत. आपल्याकडे ही ऑर्डर आहे आली आता चिकन मसाला 2. आज दत्त जयंती म्हणून ऑर्डर कमी होतं असं वाटलं होतं, पण झाले बऱ्यापैकी आज ऑर्डर.
मित्रांनो, रात्रीचे 11 वाजलेले आहेत. लाईट गेलेली आहे का माहिती नाही. चार्जिंगचे बल्ब लुकलुकत आहेत. आपण बाकी अजून क्लोजिंग बाकी आहे. हे ताटं वाटे वगैरे अजून क्लीन करायचे आहेत, साफसफाई आहे. बाहेर टेबलचं पण थोडंफार क्लिनिंग करा. अरे लाईट वेट लाव की अंधारातच का जेवायलाच. ती इथली फॅमिलीची लाव की चार्जिंगचा बल्ब. अजून बाहेरचं पण आवरायचं आहे बऱ्यापैकी. बोर्ड वगैरे काढलेला आहे. बाहेरच्या लाईट बंद केल्या होत्या, तोवर लाईट गेली. मित्रांनो, रात्रीचे 12 वाजून 18 मिनटं झालेत. आपली क्लोजिंग झाली, वायपिंग वगैरे, हे ताटं वाटी सगळे झाकून ठेवलेले आहेत. हा हॉटकेस वगैरे क्लीन झालं आहे, इकडच्या शेगडी वगैरे क्लीन झालेत. हे आपले मसाला डबा वगैरे इथे सगळं क्लीन झालेलं आहे. तंदूरपट्टी क्लीन झाले. क्लोजिंग पूर्ण झालेली आहे आपली. आज दत्त जयंती म्हणून जेवण थोडंसं कमी ठेवलं होतं. एकंदरीत जेवढं जेवण होतं तेवढं ग्राहक झालं आपल्याला. मला थोडं शंका वाटत होती, जे ग्राहक झालं ते पण होतं की नाही, कारण वातावरण एकदम शांत होतं आणि बरीचशी लोकं प्रसाद घेण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी मंदिरामध्ये दत्तांच्या वेगवेगळ्या गावात जात होते. आमच्या गावातली बरीचशी लोकं गेलेत, म्हणून एक अंदाज असा व्यक्त केला होता की आज शक्यतो ग्राहक कमी होतील, पण झाले ते बरे झाले, ठीक झाले. आणि आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.